साडेसातीत शनिदेवांची वक्री स्थिती, संघर्षातून होईल मोठ्या लाभाची प्राप्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण करत असतो. त्यानुसार वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण मीन राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. येत्या 13 जुलै 2025 रोजी शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होत आहेत. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं अत्यंत महत्त्वपूर्ण व सर्व राशीवर मोठा प्रभाव करणारं राहील. ते आपण राशीनुसार समजून घेत आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. कर्तव्य पूर्ण करताना तुम्ही कधी एकटे पडू शकतात, मात्र माणसाला एकांतामध्ये स्वतःचा खरा चेहरा सापडतो. कर्तव्य म्हणजे केवळ यशाचा मार्ग नव्हे, तर स्वतःशी प्रामाणिक असण्याचे ठिकाण म्हणजे कर्तव्य होय. शनिदेव सध्या तुमच्या राशीत विराजमान आहे आणि आता ते तुमच्या राशीतच वक्री होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला आत्मपरीक्षणाची गरज निर्माण होईल. जुने निर्णय, नाती, कर्म याच्यावर पुन्हा एकदा विचार करावा लागेल. शनिदेवांच्या साडेसातीचा हा तुम्हाला दुसरा टप्पा सुरू आहे. शनिदेवांविषयी आपल्या समाजात समज गैरसमज अधिक पसरलेले आहेत. शनिदेव नेहमी अशुभ फळं देतात अशी भावना कित्येकांच्या मनात असते. त्यात साडेसातीचं केवळ नाव जरी घेतलं तरी अनेक लोक घाबरतात. मीन राशीला सध्या साडेसाती सुरू आहे आणि त्यात शनिदेव वक्री होणार म्हटल्यावर अनेक मीन जातक घाबरलेले असतील. मात्र तसं अजिबात नसतं. मुळात साडेसाती ही तुम्हाला शिकवण्यासाठी, समज देण्यासाठी आलेली असते. कित्येक लोकांच्या साडेसातीमध्ये मोठी प्रगती बघायला मिळते, कारण शनिदेव कर्मफलदाता आहे. ते शुभ किंवा अशुभ फळं देत नाही, तर ते आपल्याला कर्मानुसार फळं देतात. म्हणूनच व्यक्तीने शनिदेवांना घाबरण्यापेक्षा आपल्या कर्मांना घाबरलं पाहिजे. तुमचे कर्म चांगले असतील तर शनिदेव चांगली फळं देतील. हे जरी खरं असलं तरी शनिदेव तुमच्या राशीत विराजमान असल्यामुळे वक्री शनिदेवांचा प्रभाव तुमच्यावर अधिक होईल. जो घाबरतो त्याचं नुकसान होतो, जो शिकतो सुधारतो त्याचं जीवन उंचावतं. 138 दिवसांसाठी शनिदेव वक्री होणार आहेत. कोणताही ग्रह जेव्हा वक्री होतो तेव्हा त्याच्या फळांची तीव्रता वाढते. त्याला चेष्टाबळ असं म्हटलं जातं. त्यानुसार या काळात शनिदेवांचं चेष्टाबळ वाढणार आहे. आधीच साडेसाती, त्यात शनिदेवांचं वाढलेलं बळ, यामुळे मीन जातकांना संकटाचा सामना निश्चितच करावा लागेल.
परंतु वक्री शनिदेव केवळ अडथळे देत नाही. तुम्ही जर प्रामाणिक असाल, परिश्रमी असाल, जबाबदार असाल तर ते तुम्हाला तुमच्यावर कृपा करतात. ते वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभवातून अधिक परिपक्व बनवतात, स्थिर बनवतात. जो घाबरतो त्याचं नुकसान होतं, जो यातून शिकतो, स्वतःमध्ये सुधारणा करतो, त्याचं जीवन सकारात्मक होतं. वक्री शनिदेवांचा मीन राशीवर होणारा परिणाम स्पष्ट करायचा झाल्यास मानसिक गोंधळ निर्माण होणं, अडचणी निर्माण होणं असे प्रभाव होतील. तसंच घरगुती संघर्ष निर्माण होणं, कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढणं असे प्रभाव समोर येऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या काळात मीन राशीसाठी विश्रांतीची नितांत आवश्यकता राहील, कारण तुमची रास ही जलतत्वाची संवेदनशील रास आहे. तर शनिदेव कर्तव्य कठोर आहेत, जे तुमच्या राशीत विराजमान आहे. साडेसातीचा हा तुमच्यासाठी दुसरा टप्पा सुरू आहे आणि शनिदेव वक्री होणार आहेत. याशिवाय या काळात इतर ग्रहांची स्थिती देखील थोडी वेगळी असणार आहे. म्हणजे तुमचे राशी स्वामी गुरुदेव अतिचार गतीमध्ये आहेत. ते नेहमीपेक्षा 3 पट अधिक वेगाने प्रवास करीत आहेत. गुरुदेव तुमचे राशी स्वामी असल्यामुळे त्यांच्या या स्थितीचा तुमच्यावर थेट परिणाम होणार आहे. तसंच मंगळ केतू यांची सिंह राशीतील युती जी तुमच्या षष्ठ स्थानात झाली आहे, त्यामुळे खूप मोठा असंतोष निर्माण होतो. राहू आणि चंद्र यांची युती कुंभ राशी म्हणजे तुमच्या व्ययस्थानात असेल, त्याचा देखील एक नकारात्मक प्रभाव समोर येईल. मंगळाची दृष्टी शनीवर असेल, ज्यामुळे एकंदरीत मीन राशीला मोठा संघर्षाचा सामना करावा लागू शकतो. शनिदेवांचं वक्री होणं तुमच्यासाठी परीक्षेचा काळ असेल. या काळात तुम्हाला अनेक प्रवास करावे लागतील, मात्र प्रवासातून लाभ होण्याच्या संधी आहेत. या काळात केवळ सकारात्मक कारणांनी देखील प्रवास करावा लागेल. अर्थात संघर्ष, त्रास आणि प्रवास जरी असला तरी तो तुम्हाला लाभदायक ठरू शकतो. याशिवाय कुटुंबात विसंवाद निर्माण होणं, विघटन निर्माण होणं, एकमेकांबद्दल गैरसमज निर्माण होणं असे विषय समोर येतील. व्यवसायात अनपेक्षितपणे अडथळे निर्माण होतील. व्यवसायात तुम्ही योजना बनवून कार्य करणार असाल तर तुमचं नियोजन देखील बिघडू शकतं. तुम्हाला कळणार नाही की आपलं नेमकं कुठे आणि काय चुकलं. जेव्हा व्यवसायात निर्णय चुकतात ते हे तुमच्या लक्षात येईल तोपर्यंत नुकसान झालेलं असेल. राशीवर कुठल्याही एका ग्रहाचा नव्हे तर सर्व ग्रहांचा एकत्रित परिणाम होतो. तुमच्या राशीत वक्री झालेले शनिदेव आणि राशी स्वामीची अतिचार गती याचा प्रभाव मीन राशीवर मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यामुळे मानसिक संतुलन टिकवणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. थोडक्यात सांगायचं झाल्यास या काळात सर्वांनी स्वतःची वैयक्तिक आणि समाजाची एकत्रित काळजी घेणं गरजेचं राहील, कारण काळ कठीण आहे. मागील वर्षापासून आम्ही सातत्याने 2025 मधली ग्रहस्थिती आणि विशेषतः शनी परिवर्तनानंतर येणाऱ्या ग्रहस्थितीवर बोलत होतो. त्याचे प्रभाव तीव्रतेने दिसायला लागले आहे. अजून पुढे 6 महिने ते दिसणार आहे. त्यामुळे आपण योग्य पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. मागील वर्षी आपण राशी भविष्यात सर्वांनाच उपयुक्त ठरतील असे, संपूर्ण मानवजातीला उपयुक्त ठरतील असे उपाय दिले. ते तुमच्यापैकी किती लोकांनी केले आणि करत असाल तर तसं कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. तुम्हाला देखील मागील काळात अनुभव आला असेल की घरातील वातावरण जे होतं आणि जे आज आहे त्यात मोठा फरक पडलेला तुम्हाला जाणवत असेल. प्रत्येक घरात, समाजात, देशात, आंतरराष्ट्रीय राजकारणात इतकंच नव्हे तर युनायटेड नेशनपर्यंत नकारात्मक विचारसरणी निर्माण झालेली आहे. म्हणजे आपण जर युनायटेड नेशनची भूमिका पाहिली तर पाकिस्तानला त्यांनी अतिरेक्यांवर कारवाई करण्याचा अधिकार दिलेला आहे. याला आपण चोराच्या हातात दोरी देणं असं देखील म्हणू शकतो. एकंदरीत विपरीत ग्रहस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र हा संघर्षाचा वेळ निघून जाईल, साडेसाती देखील संपेल आणि नंतर एक उत्तम आयुष्य तुमच्यासाठी असेल. त्यामुळे मीन जातकांनी धैर्य टिकवावं, आयुष्यात यशस्वी व्हावं. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत, केतू राजराशीत अशी सर्व ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवांचे मंत्र उपयुक्त ठरतील. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या 4 पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप आणि दिलेला उपाय करू शकता. रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या 2 बोटांनी तेल लावून पोळी द्या. कुत्र्याने पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत असं समजा, आणि कुत्रा जर वास घेऊन निघून गेला तर समजून घ्या कालभैरव तुमच्यावर नाराज आहेत. त्यामुळे मंत्रजाप वाढवावे. त्यानुसार मीन राशीसाठी ओम हम नम गम कम सम खम महाकाल भैरवाय नमः हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच जिलेबी आणि मालपुवा याचा नैवेद्य दाखवा. दिलेल्या मंत्राचा 11 वेळा दररोज जाप करा. या उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून अवश्य करा. अशा प्रकारे वक्री शनिदेवांचे मीन राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.